नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्व कोळसेवाडी मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये ठाणे जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींसाठी महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चाळीसपेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग होता. ज्या युवक युवतींच्या मुलाखती होताच त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी भाजपा कल्याण पूर्व आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. आयोजक जगन्नाथ अप्पा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत जगन्नाथ शिंदे तसेच शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक निलेश शिंदे उपस्थित होते. या महारोजगार मेळाव्याचे सूत्रसंचालन प्रवण भांबुरे यांनी केले.
आणि पहिल्याच प्रयत्नात यश मिळालंय, बरोबर? कसं वाटतंय, काय सांगशील आणि कुठे जॉब लागलाय?
खूप छान छान वाटतं.
बॅक ऑफिसला. आणि काय पॅकेज मिळालंय? ओके, म्हणजे पहिल्याच प्रयत्नात पहिलाच रोजगार मेळावा अटेंड केलेला आहे आजचा आणि पहिल्याच प्रयत्नात तिला यश मिळालेलं आहे. सो तुझं अभिनंदन. आणि तुला विचारेन तुझं नाव, तुझं नाव आणि मेन म्हणजे प्रयत्न हा पहिलाच होता आणि काय वाटतंय, कुठे जॉब लागला आणि काय पॅकेज दिलंय?
सिक्स्टीन थाउजंड एट एट हंड्रेड मिळालं. कल्याणमध्ये होतो. Mechanical diploma, कल्याणमध्ये.
ओके, पहिल्याच प्रयत्नात याचं देखील यश, याला सुद्धा साडेसोळा हजार मंथली सॅलरी मिळालेली आहे. म्हणजे ओपनिंग खूप चांगलं झालंय असं नक्कीच म्हणता येईल. खूप चांगला प्रयत्न आहे आणि हा मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस तसेच लक्ष फाउंडेशन, इक्विटास आणि कल्पवृक्ष यांनी आयोजित केला होता. खूप चांगला प्रयत्न होता, यश देखील चांगलं मिळालं, अनेकांना रोजगार मिळालेला आहे. सो नक्कीच आपल्या आम्हा तुम्हा सर्वांचं या पूर्ण टीमच्या वतीने, आयोजकांच्या वतीने अभिनंदन. तुम्हाला नक्कीच भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपण कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्ष आणि चार विधानसभा कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली आणि डोंबिवली ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष फाउंडेशन मुंबई आणि इलिये इक्विटास डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि कल्पवृक्ष ट्रस्ट यांच्या माध्यमा माध्यमातून आपण सर्व ठाणे जिल्ह्यातल्या तरुण मुलांना, मुलींना, बेरोजगारांना हा महामेळावा आज आयोजित केलेला आहे. यामध्ये सुमारे चाळीसपेक्षा जास्त कंपन्या आज उपस्थित आहेत. दोन हजारापेक्षा जास्त लोकांना रोजगार देण्याची क्षमता हा मेळावा ठेवतोय. आणि आत्ताच आम्ही या मेळाव्यात सकाळी दहा वाजल्यापासून सुरू केल्यानंतर निदान आतापर्यंत तीन चारशे लोकांना ऑलरेडी जॉब देऊन झाले आहेत. काही लोकांना आपण आश्वासन दिलं आहे किंवा त्यांना लेटर ऑफ अपॉइंटमेंट दिलं आहे आणि त्यांची सुद्धा अपॉइंटमेंट नक्की होईल. आणि या कल्याण ठाणे जिल्ह्यामध्ये तरुण आपले जे काही लोअर मिडल क्लास किंवा हायर मिडल क्लास याच्यामधल्या मुलं जे काही बेकार आहेत त्यांना मुख्य प्रमाणे शिक्षितांना रोजगार देणं हे या याची हमी राष्ट्रवादी पक्ष ठेवतो. आणि या रोजगारा मेळाव्यामुळे गरीब लोकांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळेल आणि या मुलांना या ज्यांना नोकरी मिळेल त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सौख्य नांदेल. आणि आज हा मेळावा सक्सेसफुल झाला, यशस्वी झाला आहे, त्याबद्दल सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि पार्टिसिपेंट आहेत त्या सगळ्यांना धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण निरंतर वार्ता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.